Namaste, me Kiran Vitthal Dahinje, Republican Party of India Maharashtra Yuva आघाडीचा उपाध्यक्ष, त्या नात्यानं बोलतो. अकलूज नगर परिषद रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संपर्क कार्यालय अकलूज येथे मी नगर परिषदेच्या संदर्भात बोलणार आहे की आमची भाजपसोबत युती आहे, आम्ही मित्रपक्ष आहे, तरी भाजपसोबत मित्रपक्ष असून सुद्धा Republican Party of India Akluj हे मोठं एक चळवळीचं गाव म्हणून ओळखलं जातं. अशा गावामध्ये नगर परिषद पहिल्यांदाच नगर परिषद इलेक्शन लागलंय. तर अशा इलेक्शनमध्ये आम्हाला आमच्या मला कसल्याही कुठल्याही बैठकीला न बोलवता, न विचारात घेता त्यांनी त्यांचेच उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि जिथे उमेदवार मिळत नाही त्या ठिकाणी आम्हाला असे म्हणतात की तुम्हाला जागा देतो, हे एक ठिकाणी लढा, हे करा. तर जो आमचा हक्काचा वार्ड आहे त्या वार्डात आम्हाला विचारणा केली नाही त्यांनी.
अकलूज नगर परिषदेसाठी एस सी समाजाचे सहा उमेदवार सध्याला आरक्षित झालेले आहेत. त्या अनुषंगाने आरपीआयचं काय आता विजन आहे? तुम्ही किती उमेदवार अं, देणार आहे किंवा तुमचं भाजप बरोबर आता काय बोलणं झालंय का किंवा बोलणी चालू आहे का? तुमच्या वाटाघाटी कुठपर्यंत आलेल्या आहेत?
आमचे आता आमची सी कॅटेगरीमध्ये सहा, तीन पुरुष तीन महिला आहेत. त्याच्यापैकी आमच्या बैठकीत चालू आहे, आम्ही मागताना ते चार मागितले होते, पण आम्ही राहतो नऊ नंबरमध्ये, तर आम्हाला ते जागा नको आहे म्हणून आम्ही सांगितलंय आम्हाला दोन जागा द्या, एक नऊ आणि तीन, तीन हे दोन्ही पुरुष आहेत, आम्हाला ही जागा द्या. तर त्यांचं म्हणणं येतं वर्ण बोलणं हे आहे ते काय अजून त्यांचं काय स्पष्ट झालेलं नाही.
या वाटाघाटी करण्यासाठी त्यांनी तुम्हाला निमंत्रण वगैरे दिलंय का?
नाही नाही नाही, निमंत्रण नाही आम्हाला, काही नाही, आम्हाला बोलवण्यातच आलं नाही.
मग तुमचे अकलूज नगर परि- परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आरपीआय पक्षाची भूमिका काय असणार?
आता अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या भूमिकेत अकलूज शहर अध्यक्ष अजित मोरे आहेत, अकलूजचे प्रवीण सावे आपले सरचिटणीस आहेत, आमचे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे आहेत, युवकचे तालुका अध्यक्ष दशरथ नवगिरे. हे आता आम्ही त्याच्यासाठीच आम्ही आज ह्यांना बोलवून घेऊ, आमचा निर्णय काय आहे ते आम्ही आज संध्याकाळी सांगणार आहे आणि जर नाही काय ठरलं तर आम्ही आमचे उमेदवार उभा करून आम्ही निवडणूक लढवणार आहे.
अं, नक्कीच एक
परंतु भारतीय जनता पार्टीकडून स्वबळाची तयारी केली जाते, परंतु कुठल्याही मित्र पक्षाला विचारत न घेता त्यांची स्वबळाची तयारी आहे. तुमचं काय मत यावर?
नाही, त्यांचं आहे, त्यांचं त्यांचं चाललंय, पण त्यांचं चाललंय त्यांच्या पद्धतीनं, तरी पण आम्हाला विचारलंय. म्हणजे एका जागेसाठी आम्ही मागणी केली, ती दोन विचारलंय आम्हाला, पण एक जागा देतोय आम्हाला जागा मान्य नाही. आम्हाला जो जागा आमच्या हक्काची आहे तोच आम्हाला दोन जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
नगराध्यक्ष पदासाठी एस सी प्रवर्गाला आरक्षित करण्यात आलेले आहे. आरपीआय नगराध्यक्ष पदाला मागणी करणार.
हो, चालू आहे, करणार आहे.
आणि आणि ते सुद्धा महिलेसाठी आरक्षित आहे. तुमच्याकडे अशी काय महिलांची नावं वगैरे आलेली आहेत?
आहेत, माझी स्वतःची आईच आहे, मी आईचा फॉर्म भरणार आहे.
Republican Party of India Athawale या पक्षाचे टेल टू हेड म्हणजे ग्राउंड लेवल पासून ते गावापासून ते ज्या मोठ्या निवडणुका होतात सर्वतोपरी युती आहे. परंतु सत्तेचा वाटा द्यायचा म्हणलं का भारतीय जनता पार्टी हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला नेहमी डावलत आलेला आहे. मग ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, विधानसभेच्या असो किंवा लोकसभा असो, रिपब्लिकन पार्टी ऑफ मध्ये सक्षम नेतृत्व असताना सुद्धा वेळोवेळी डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आठवले साहेबाला केंद्रात मंत्री करणं, ते एक जागा दिली म्हणून काय सगळ्या राज्य लेवलच्या कार्यकर्त्यांना ती मिळते का? पहिल्या फळीतल्या नेत्यांना उमेदवारी भाजप देत नाही. आता एकूण एकूणच माळशिरस तालुक्यातले बघितलं तर माजी आमदार रामभाऊ सातपुते यांना प्रत्येक गोष्टीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता पाहिजे असतो. मोर्चा असेल किंवा महायुतीचा छोटा मोठा कार्यक्रम असेल तर तिथं आरपीआय लागते, परंतु सत्तेचा वाटा द्यायचा म्हणला तर आम्हाला पण कळते पत्रकारांना की त्यांची यादी डिक्लेरेशन झाले, त्यांच्या मिटिंग झाले. महादेव कावळेंना अधिकार आहेत का आरपीआय म्हणजे भाजपचे सगळे उमेदवार डिक्लेरेशन करायचा? जर अकलूज नगर परिषदेसाठी जर जागा नाही दिली आरपीआयला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची काय रणनीती असणार आणि तुम्ही उमेदवार रिंगणात उतरवू नका.
तुम्ही कोणत्या भूमिकेतून जनतेसमोर येणार?
आम्ही आम्ही आम्हाला जर नाही विश्वास घेतला, या जागा नाही सोडल्या तर आम्ही आमची भूमिका आज संध्याकाळी ठरवणारच आहे आणि आम्ही लढायच्या तयारीतच आहे. म्हणजे कुठल्या पद्धतीने ते नंतर सांगतो.
तुमचे आता सध्या सव्वीस उमेदवार तयार आहेत.
पंचायत समिती जिल्हा
नाही, उमेदवार सव्वीस नाही, काय ना काय आम्ही उभा करणारच आहे, असं काय.
म्हणजे ज्या आरक्षित जागा आहेत सहा, सव्वीस पैकी सहा जागेवर तुम्ही आरपीआय पक्षाच्या वतीने उमेदवार उभा करण्याच्या प्रयत्नात आहात.
हो हो, सहा सहा हो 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 शं शंभर शंभर टक्के उभा करणार आहे. अध्यक्ष सहित नगर अध्यक्ष सुद्धा आमची तयारी आहे लढवायची.
नगराध्यक्ष
एकूण मागण्या किती आहेत आपल्या अकलूज नगर परिषदेसाठी?
आता आम्ही मागितले होत्या शेवटी फायनलला दोनच जागा, आम्हाला नऊ आणि तीन हे जागा आम्हाला मिळाव्या, हे आमची अपेक्षा महायुती सोबत, भाजप सोबत.
म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ मधील आणि प्रभाग क्रमांक तीन मधील ह्या दोन जागा तुम्ही तुमचे महायुतीचे घटक पक्ष भाजप मधला तुम्ही मागितलेली होती.
तीन तीन पुरुष आहेत. हा हो हो,
मग त्या संदर्भात तुम्हाला तिकडून काय आलेलं आहे का?
ते म्हणले नाही आमचे उमेदवार फायनल झाले आहेत, की फायनल उमेदवार झाल्यामुळे आम्हाला काय करता येत नाही असं तसं. मग एक जागा आहे म्हणले दहा नंबर मध्ये, तिथं तुम्ही करा म्हणले यार.
भारतीय जनता पार्टी मधून जर मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवली आणि जर आरपीआयला विश्वासात घेतलं तर तुम्ही निवडणूक लढवणार?
आम्ही ते विचार आमच्या वरिष्ठांना विचारून, आमच्या वरिष्ठांशी आम्ही चर्चा करून जे वरिष्ठांचा जो आदेश येईल आम्ही त्या पद्धतीनेच काम करणार.
भाजपा तुमचा कडीपत्त्यासारखा वापर करते असं वाटतंय का तुम्हाला?
असं काय नाही अजून तर, तसं काय नाही, कडीपत्ता वगैरे काय
मग तुम्हाला द्यायच्या वेळेस ते हाताकरता का घेतात की आमचं फायनल झाले असं का म्हणतात? मग तुम्ही ह्याबद्दल कठोर भूमिका घेणार नाही का?
नाही, नाही घेणार आहे की
एक आरपीआय हा चळवळीचा पक्ष आहे, आरपीआयच्या जीवावर भाजपचं राजकारण सगळं चालते. आठवले साहेबांना मंत्री केलं म्हणजे सगळं झालं असा विषय नाही, त्यांनी कार्यकर्ते पण सांभाळले पाहिजे ते. मग कार्यकर्त्यांना जर डावलं डावलं जात असेल तर त्याच्यात तुम्ही कठोर भूमिका घेणार नाही का?
ह्याच्या ह्या विषयावर आम्ही आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेबांशी चर्चा करून, राजाभाऊ सरवदे साहेब आठवले साहेबांशी चर्चा करून जो आदेश येईल, जो पक्षाचा काही आदेश असो, समजा उद्या आम्हाला म्हणले तुम्ही अपक्ष लढा या आपल्या एबी फॉर्मवर आरपीआयच्या लढा, तरी आमची तयारी आहे. जो आदेश येईल ते आम्ही ते करणार.
आता मी आता आम्ही अकलूजमध्ये फिरतो तर अकलूज आरपीआय बद्दल नकारात्मक चर्चा आहे, त्यांची भूमिका अजून स्पष्ट क्लिअर नाही. भाजपने उमेदवार फायनल केलेला आहे, इकडे मोहिते पाटलाचा तर विषय नाही युती नसल्यामुळं. मग आता संध्याकाळपर्यंत जर तुम्ही निर्णय घेतला तर तो निर्णय तुमचा अंतिम असेल का पुन्हा आणखी वाट बघायला लागणार?
नाही ना, संध्या संध्याकाळपर्यंत जो आमच्या वरिष्ठांना चर्चा करून सांगितलंय, जे आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही आमचा पाऊल पुढे उचलणार.
आरपीआय गटाला जर भाजपकडून अन्यथा अथवा तुमची बैठका मिटिंगा जर नाही झाल्या तर तुम्ही स्थानिक मोहिते पाटील गटाबरोबर जाणार का?
मी आत्ताच सांगितलंय तुम्हाला की मी वरिष्ठांशी चर्चा करून, राजाभाऊ सरोदे चर्चा करून, राजाभाऊ सरोदे आठवले साहेब चर्चा करून जो बी आदेश येईल वरनं तो आम्ही आदेश घेऊन आम्ही लढायला तयार आहे.
आरपीआय पक्षाला आरपीआय पक्षाला अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीत
स्थानिक स्वराज्याच्या
का त्यांची नाही, त्यांचं ती चर्चा नाही आमची.
त्यांची ते तुमची चर्चा झाली का या निवडणुकीत?
आमची चर्चा शहराध्यक्ष संघ चालू आहे.
बर.
शहराध्यक्षच म्हणले त्यांच्या त्यांच्या पद्धतीने माझ्याकडे येतात, बसतात, बैठक घेतात.
आपल्या बरोबर तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे आहेत की अकलूज नगर परिषदेतच ही रिपाईची म्हणजे विश्वासात घेतलं जात नाही. आगामी पंचायत समिती जिल्हा परिषद मध्येही असं झालं तर तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणून काय भूमिका घेणार?
सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं पहिल्यांदा स्वागत करतो. खरं तर या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीबरोबरच माळशिरस तालुक्यातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची सुद्धा निवडणूक या ठिकाणी येऊ घातली. महाराष्ट्राचे रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री राजाभाऊ सरवदे साहेबांशी त्या ठिकाणी आमची चर्चा झालेली आहे आणि चर्चा होऊन त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या आपण युतीमध्ये आहोत, युतीच्या या भागाचं काम किंवा या तालुक्याचं माजी आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामभाऊ सातपुते साहेब हे बघतायत, त्यामुळे त्यांच्याशी आम्हाला चर्चा करायला सांगितलेली आहे. तर त्या अनुषंगानं खरं तर मागच्या पंधरा दिवसापासून आमची ती प्रक्रिया चालू आहे, परंतु रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन असल्यामुळं आमची आणि त्यांची भेट झालेली नाही. पक्षाच्या सिस्टममुळे त्यांच्याशी बोलणार आहे. पहिल्यांदा एक गोष्ट या ठिकाणची समजून घ्यावी की अकलूज शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष यांच्याशी पहिल्यांदा चर्चा करणं आणि ते काय या निर्णय प्रक्रिया असू शकतात असं मला या ठिकाणी तालुक्यात म्हणून वाटतंय ते होणार नाही. पहिली गोष्ट युतीच्या बाबतीमध्ये चर्चा होईल की आमच्या राज्याच्या उपाध्यक्षांना सुद्धा माहित नाही, त्यांना या ठिकाणी सांगू शकतोय की आपली चर्चा जी होणार आहे ते राम सातपुते असतील, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष असतील आणि त्यांची जी काही शिष्टमंडळ आहे त्यांच्याशी चर्चा करूनच युतीचा निर्णय होणार आहे. आणि तो निर्णय मी आपल्याला पत्रकार बांधवांना या ठिकाणी नम्रपणे सांगेन की रिपब्लिकन पक्षाची युती गल्लीपासून दिल्लीपर्यंत, आताच विचारलं पत्रकारांनी की गल्लीपासून टेल टू हेड सांगितलं, खरंच गल्लीपासून दिल्लीपर्यंतचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा रिपब्लिकन पक्ष हा अगदी ढालीप्रमाणे त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि आणण्यासाठी सिंहाचा वाटा रिपब्लिकन पक्षात त्यामध्ये राहिलेला आहे. परंतु पाठीमागच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा विधानसभा असतील या ठिकाणी डावललं, परंतु या निवडणुकीमध्ये ते डावलणार नाहीत असा आम्हाला विश्वास आहे. आणि कालच्या वर्धापन दिनाच्या महाड येथील कार्यक्रमामध्ये आठवले साहेबांनी स्वतः जाहीर केलेलं आहे की ज्या ठिकाणी युती होणार नाही त्या ठिकाणी स्वबळाची तयारी करावी अशी आपल्याला रिपब्लिकन पक्षाच्या अगदी महाराष्ट्राच्या अध्यक्षांना आणि सर्व महाराष्ट्राला त्यांनी आदेश त्या ठिकाणी दिलेला आहे. आपण टीव्हीच्या माध्यमातून आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल आणि आम्ही सुद्धा त्या तयारीत आहोत. अकलूज नगर परिषदेमध्ये प्रामुख्याने इथले दोन नगरसेवक आणि एक इथला नगराध्यक्षाची जागा जी आहे त्यावरती आमचा दावा आहे आणि तो दावा आम्ही प्रामुख्याने करतोय, कारण रिपब्लिकन पक्ष या सत्तेमध्ये गेलाच पाहिजे त्याच्यासाठी. आणि अकलूज नगर नगर परिषद जी आहे या माळशिरस तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रातलं लक्ष या निवडणुकीकडे लागले आणि पहिल्यांदाही निवडणूक होती या, म्हणून इथले आमचे शहराध्यक्ष अजित मोरे असतील, राज्याचे उपाध्यक्ष किरण दाईंजे असतील, प्रवीण साळवे असतील, आमचे इथले नितीन मोरे असतील आणि इथले त्यांची सर्व टीम असेल, यांनी त्या ठिकाणी तयारी केलेली आहे आणि नगराध्यक्षाची सुद्धा तयारी आम्ही त्या ठिकाणी करतोय. जर का या युतीमध्ये आम्हाला आता रामभाऊ सातपुते साहेबांसोबत आमची चर्चा होईल आज आज किंवा उद्या त्या ठिकाणी चर्चा होऊन आम्ही आमचा निर्णय त्या ठिकाणी जाहीर करणार.
हे भाजपा तुमच्या बरोबर युती तोडणार नाही, कारण ते त्यांना परवडणार नाही. पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आहे, पण ते जी जागा देतील तिथं तुम्ही होकार देणार का? म्हणजे आता राज्य उपाध्यक्षांनी दोन जागा मागितले, तीन आणि नऊ मध्ये. ते जर बोलले की नऊचा तीनचा आमचा फायनल झालाय, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी लढा आणि नगराध्यक्ष पण आमचा फायनल झालेला आहे, तर ते तुम्ही मान्य करणार का?
आम्ही त्या ठिकाणी त्यांना एकच प्रामुख्याने सांगणार आहे की ज्या जागेवर आम्ही दावा करतोय ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे, ज्या जागेवर आमचा दावा आहे ती जागा आम्हाला प्रामुख्याने मिळाला पाहिजे. तुम्ही जर इतर कुठली तरी जागा देणार तिथला तुम्ही उमेदवार पडणारी जागा जर आम्हाला दिली तर आम्ही कसं लढणार? अगोदर तर आता आमचं म्हणते ते तसं होतंय काम. आम्हाला एखाद्या वेळेस समजा दिली जाईल जागा तिथं आम्हाला पाडण्याचा प्रयत्न होऊ शकतो, पण त्याच प्रभागात जर आमचं प्राबल्य नसेल तर निवडून कसं येणार?
तुमच्या
आमचा उमेदवार त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा, मी प्रामुख्याने सांगेन की रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार निवडून जाण्यासाठीच तो लढेल, तो काय असा म्हणजे निस्ताव निवडणूक लढाव म्हणून लढणार नाही.
तुमच्या या वाटाघाटी कधीपर्यंत होण्याची शक्यता?
हे दोन दिवसामध्ये आम्ही वाटाघाटी पूर्ण करणार आहे आणि जर या दोन दिवसामध्ये वाटाघाटी आमच्या पूर्ण झाल्या तर आम्ही
म्हणजे आम्ही असं समजायचं का तीन नंबर तीन प्रभाग आणि नऊ नंबर प्रभाग ह्यातले जर उमेदवार जर नाकार देतो तुम्हाला आणि दुसरे जर दिली तर तुम्ही नकार देणार
नाही, पर्याय नाही ना, त्या द्यावा लागेल. आता ती स्थानिकचा निर्णय थोडा त्या तिथल्या हा
द्यावा त्यांचा विषय द्यायची का नाही, त्यांनी जर तुम्हाला दोन जागा डावलल्या तर तुमची काय भूमिका असेल? म्हणजे तुम्ही आम्हाला तुमच्या बरोबर लढायचंच नाही म्हणणार, आम्ही आम्ही स्वबळावर लढणार म्हणून आठवले साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आता स्वबळावर लढणार ही भूमिका घेणार.
तुम्ही त्यांना नकार दिला किंवा त्यांनी जर तुम्हाला दोन जागा नाही दिल्या
दोन जर ह्यांनी मागणी केलेली, राज्य उपाध्यक्ष किरण ताई यांनी मागणी केली,
तुमचं प्रामुख्याने त्या ठिकाणी दोन जागेवर दावा आहे तो राहणारच आहे. परंतु जर का त्याच्यामध्ये काही तडजोडी समजा एखादी जागा जर त्यात आम्हाला कन्फर्म झाली तरी आम्ही त्याच्यावर समाधान मानून दुसऱ्या जागेवर ऍडजस्ट करता येईल, असं बी काय तडजोडी होऊ शकतात.
तुम्ही करणार का? हे स्थानिक अकलूजचे राज्य उपाध्यक्ष स्थानिक अकलूजचे आहेत, त्यांना
नगराध्यक्षाची जागा मागणार.
नगराध्यक्षाच्या जागेवर दावा आहे आमचा.
राज्य उपाध्यक्ष किरण ताईंचे हे अकलूजचे स्थानिक आहेत, त्यांना प्रत्येक वार्डातली डिटेल माहिती आहे, आपलं मतदान कुठं आहे काय आहे. तुम्हाला जर तीन आणि नऊ सोडून जर दुसरीकडे जागा दिली तुम्हाला ती मान्य असेल का?
नाही, मान्य नाही, पण कसं आहे, आपली जागा हक्कात जिथं आहे तिथंच आपण लढलं पाहिजे.
हा हा.
तर तुम्हाला जर मान्य नसेल तर तुम्ही भूमिका वेगळी घेणार का?
नाही तर बघू पुढच्या पुढं कसं आहे.
दोन हजार एकोणीस ला आरपीआय ला एकूण उमेदवार विधानसभेचे आरपीआयच्या जागेवरती माझे आमदार या ठिकाणी निवडून येतात, परंतु आरपीआयलाच जागा द्यायची म्हटली की आज कडता घेतला जातो आमदाराकडून.
हा.
काय सांगणार बाबा?
आता हे आजपर्यंत असं झालेलं आहे, परंतु आताच्या ह्या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगतोय की ह्या निवडणुकीमध्ये असं होणार नाही. असं झालं तर त्याचे परिणाम तुम्हाला दिसतील, हे सुद्धा मी तुम्हाला प्रामुख्याने सांगेन.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढत असताना हे मोठ्या नेतृत्वावर लढल्या जात नाही, स्थानिक कार्यकर्त्याच्या जीवावरती लढल्या जाते. त्यामुळे स्थानिक जर आघाडी झाली तर आरपीआयची भूमिका काय असेल?
मग आता तेच ना आम्ही सांगतोय तुम्हाला, आमची भूमिका एकच राहील की आता आम्ही सांगितलेलं आहे की आमची युती भारतीय जनता पार्टी सोबत आहे, केंद्रामध्ये आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही घटक म्हणून, त्यामुळं आम्ही चर्चा तर आम्हाला आधी करू द्या. चर्चा जर नाही झाली आमची सकारात्मक, आमची चर्चा जर वाटाघाटी नाही झाली तर जो निर्णय आम्हाला योग्य तो निर्णय घ्यावा लागेल.
महाराष्ट्रात बरेच उदाहरणं अशी घडल्या ती महाराष्ट्रात बरेच उदाहरणं अशी घडले ती पक्षश्रेष्ठी आठवले साहेबांनी असो सांगू किंवा राजाभाऊ सरवदे सांगू, पण जे स्थानिक कार्यकर्ते असतात ते आपली ताकद लावून त्यांच्या नजरेसमोर आणतात की आम- आमची ही हक्काची जागा आहे, आम्ही इथं लढणार.
स्वबळाची तयारी तर आमची राहणारच आहे.
या वरिष्ठ नेत्याला मजबूर करतात. तसं तुम्ही मजबूर करणार का?
शंभर टक्के करणार आहे, करणार आहे, आम्ही करणार करणार शंभर टक्के.
राजाभाऊ सुरवदाचे पाटील
करणार.
राजाभाऊ सरवदे साहेबांना आम्ही ते मजबूरच करणार आहोत आणि राजाभाऊ सरवदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही आठवले साहेबांवरती जो प्रेशर आणणार आहे की स्थानिक कार्यकर्त्यांना संधी मिळण्यासाठी, स्थानिक स्वराज्यामध्ये कार्यकर्ता जाण्यासाठी, की तुम्ही अगदी मग हे काय फडणवीस साहेबापर्यंत जाण्याचा विषय नाही, पण ते जरी वेळ आली तरी आठवले साहेब तिकडे नेतील आणि त्यांनी नेण्यासाठी आम्ही प्रेशर करणार आहे.
आमचा आता पत्र व्यवहारच आहे. मिलिंद सरतापे आपला तालुका अध्यक्ष यांच्या लेटर पॅडवर आता जागेची आम्ही झेडपी पंचायत समिती आणि अकलूज नगर परिषद यांची जागेची मागणीचा अर्ज आम्ही लेटर पॅड आम्ही उद्याच मागणी करून जे काय ते निर्णय आम्ही तुम्हाला उद्या कळवू.
एक शेवटचा प्रश्न, आता तुम्ही म्हणताय की एक दोन दिवसात आम्ही निर्णय घेऊ, परंतु आता नगर परिषदेच्या डिक्लेरेशनची तारीख अगदी दोन दिवसावरती होती, मग तुम्ही निर्णय कधी घेणार आणि फॉर्म कधी भरणार?
हो, नाही, दहा तारखेला फॉर्म आहे, दोन दिवस चालू आहे ना, आठ आहे, उद्या नऊ आहे, आज हा दहा तारखे.
दहा तारखेपासून दहा तारखेपासून फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे. दहा ते सतरा पर्यंत फॉर्म होते, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. नक्कीच रिपब्लिकन पक्ष या निवडणुकीला सामोरं जाईल हे तुम्हाला मी प्रामुख्याने सांगतो.
स्वबळावर की युतीतून?
धन्यवाद.
आ- आ- एक hello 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 आ- आ- अकलूज नगर परिषदेचं नगराध्यक्षपद हे एस सी महिलेसाठी आरक्षित झाले.
हो,
मग त्या अनुषंगाने तुमच्याकडे एस सी महिलेचं कोणाचं तुम्ही मुलाखत वगैरे झाले का? तुमच्या संपर्कात कोण आहेत का?
नाही, मुलाखत नाही, आम्ही स्वतःच उभा करणार, घरचे माझी आईच उभा करणार आम्ही. हा, माझ्या आईलाच उभा करणार नगराध्यक्ष पदासाठी.
ओके ओके सुखविधान.
धन्यवाद.
सगळ्यांना जय भीम.
जय भीम.